या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
शासनाच्या विरोधात रास्ता रोको.
तयारीनिशी भुसावळलाच सुरुवात करणार आहे. उद्यापासून तुम्हाला उद्याची शेवटची तारीख आहे. जर त्यांना सोडलं नाही आणि तुम्ही जर नाही केलं तर उद्यापासून आम्ही इथे आंदोलन करणार आहे.
नागपूर येथे शांततेच्या मार्गाने आंदोलन आंदोलन करीत होते, परंतु कुठेतरी या हुकुमशाही, दडपशाही, बेबंदशाही आणि दंडुकेशाही सरकारने शांततापूर्ण मार्गाने चालत असलेल्या आंदोलनाला मोडीत काढलेलं आहे.
प्रशासनाने आणि सत्ताधारी यांनी दखल घेणे गरजेचं आहे. कुंभकर्ण शासन हे झोपलेलं आहे, त्यांना जागे करण्याची वेळ आलेली आहे.
आता जर का आपण जागृत झाले नाही तर भविष्यात आपल्यावर किती वाईट वेळ येईल असं माझ मी सांगू इच्छितो.
आणि तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या याच्यामुळे आम्ही निश्चितच याला वेगळं या शासनाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आहे.
आज या ठिकाणी उपस्थित समस्त आदिवासी कोळी जमात बांधवांच्या वतीने सोमवार यावल नाका या ठिकाणी महर्षी आद्यकवी वाल्मिक चौक जुना सातारा या ठिकाणी सोमवार या दिवशी संपूर्ण भुसावळ तालुक्यातील आदिवासी कोळी जमातीला आमच्या सर्वांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की सोमवारी सकाळी दहा वाजता असंख्य बांधवांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्याला शासनाच्या विरोधात रास्ता रोको, तसेच जे नागपूर येथे अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि त्याला मोडीत काढलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला झोपेतून उठवण्यासाठी आपल्याला पुढील दिशा ठरवायची आहे. तसेच महाराष्ट्रातील संपूर्ण आदिवासी कोळी जमातीला आमच्या सर्वांच्या वतीने सांगू इच्छितो की प्रत्येक तालुका स्तरावरती एकवीस लोकांची टीम तयार करून सरकारचं इन्कम सोर्स कसा बंद पडेल यावरती प्रत्येक तालुक्यातील आदिवासी कोळी बांधवांनी विचार करायचा आहे. महामंडळ असतील, पॉवर प्लांट असतील, हायवे असतील आणि सर्वात आधी शासकीय कार्यालय बंद करण्यात यावे अशी मी माझ्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो.
आज नागपूर हिवाळी अधिवेशनावर दत्ताभाऊ सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेल्या आंदोलनाला आज महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आजच्या बैठकीची आम्हाला तारीख दिली होती, तरी त्यांनी आजची बैठक नामंजूर केली असं माहिती पडता समाज बांधवांनी अर्धनग्न आंदोलन सुरू केल्यावरती स शासनाने त्यांच्यावर दडपशाही केली. तरी या दडपशाहीचा आम्ही भुसावळ तालुक्यातर्फे जाहीर निषेध करतो आणि सर्व जमात बांधवांना सांगू इच्छितो, आता जर का आपण जागृत झाले नाही तर भविष्यात आपल्यावर नक्कीच वाईट वेळ येईल असं माझ मी सांगू इच्छितो.
संविधानामध्ये हक्क तरतूद असूनही कोळी समाजाला जाणीवपूर्वक डावलण्याचा प्रयत्न हा इथं सुरू आहे आणि कुठेतरी संविधानाची पायमल्ली होत आहे असं आम्हाला सर्व कोळी जमात बांधवांना जाणवत आहे. कुठेतरी आम्हाला याबद्दल निर्णय मिळाला पाहिजे, नाहीतर कोळी समाज हा रस्त्यावर येणार अशी वेळ कोळी समाजावर न आलेली बरी आहे. यासाठी प्रशासनाने आणि सत्ताधारी यांनी दखल घेणे गरजेचं आहे. कुंभकर्ण शासन हे झोपलेलं आहे, त्यांना जागे करण्याची वेळ आलेली आहे.
गेल्या चार ते पाच दिवसापासून सकल कोळी आदिवासी कोळी समाजाचा आमचा नागपूर येथे शांततेच्या मार्गाने आंदोलन आंदोलन करीत होते, परंतु कुठेतरी या हुकुमशाही, दडपशाही, बेबंदशाही आणि दंडुकेशाही सरकारने शांततापूर्ण मार्गाने चालत असलेल्या आंदोलनाला मोडीत काढलेलं आहे आणि आमच्या आया बहिणींना, कार्यकर्त्यांना फरफटत नेऊन त्यांचं हे आंदोलन मोडीत काढण्याचा त्यांनी एक कुटील डाव रचलेला आहे. त्या त्या घटनेचा आम्ही सकल कोळी स समाज, आदिवासी जमात आम्ही तीव्र निषेध करत आहोत. लोकशाहीमध्ये कुठेतरी जितका विरोध विकास महत्त्वाचा आहे तित तितका विरो विरोधही महत्त्वाचा आहे, परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि सुसंवाद न करता यांनी ज्या पद्धतीने एक दडपशाहीचा अवलंब केला आहे त्या घटनेचा आम्ही सर्व कोळी जमात आम्ही तीव्र निषेध करत आहोत. आणि येणाऱ्या वेळेमध्ये आम्हाला संविधानिक पद्धतीने जर न्याय मिळाला नाही तर आम्ही हे आंदोलन अधिकाधिक उग्र तीव्र करू आणि या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत.
शांततेने आम्ही आज इथे उपोषणाला बसले होते. आमचे समाजाचे पूर्ण महाराष्ट्रातले जे बांधव बसलेले होते, तर हे जे फडणवीस सरकार आहे यांनी आमच्या मागण्या तर मान्य केल्याच नाही, पण आज जे टी व्हीवरती ज्या बातम्या आलेल्या आहेत त्या बघा तुम्ही. ज्या आमच्या महिला बांधव, जे आमचे सुरवसे सर आहेत, त्यांना अक्षरशः ओढून ताणून त्यांनी पोलीस व्हॅनमध्ये ब-, ज-, जमा केलेले आहे. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, शांततेने मागतोय. ज्या लोकांना कुठल्याही प्रकारची सवलत नसताना तुम्ही त्यांना देताय, त्यांना त्यांच्यावर कधीच तुम्ही दडपशाही केलेली नाही आहे. मग आमच्या आदिवासी बांधवावरती का तुम्ही असं बळ बळजबरी हे करताय? जर तुम्ही आमचा अंत बघत असाल तर त्याला आम्ही भुसावळ, जळगाव आणि पूर्ण महाराष्ट्रातले कोळी बांधव त्या गोष्टीला तयार आहे. जर तुम्ही तिकडे त्यांची आत्ताच तुम्ही त्यांना दखल नाही दिली तर आम्ही इथून पूर्ण आंदोलनाच्या तयारीनिशी भुसावळलाच सुरुवात करणार आहे. उद्यापासून तुम्हाला उद्याची शेवटची तारीख आहे. जर त्यांना सोडलं नाही आणि तुम्ही जर नाही केलं तर उद्यापासून आम्ही इथे आंदोलन करणार आहे.
आजचा हा जे हिवाळी अधिवेशन आहे हे निश्चितच हे काळं अधिवेशन म्हणावं लागेल. या ठिकाणी हे अधिवेशन आपण ज्या वेळेला सरकार असेंब्ली मध्ये निर्णय ज्या वेळेला पारित करण्यासाठी हे इमर्जन्सी बोलवलेलं आणि राज्याच्या विकासासाठी आणि कुठल्याही जमातीवर जातीवर अन्याय न होता या ठिकाणी वाचा फोडण्यासाठी हे असेंब्ली या ठिकाणी बोलवण्यात आलेलं अधिवेशन असतं. त्या ठिकाणी विरोधी पक्षनेता, पक्षाचे आणि रुलिंग पार्टी, विरोधी पार्टी सर्वस्वी आमदार त्या ठिकाणी उपस्थित असतात. असे या ठिकाणी आम्ही आमच्या दत्ताभाऊ सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली हा जो मोर्चा काढण्यात आलेला होता याची पूर्वसूचना या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र सरकार, पोलीस प्रशासन, माननीय न्यायालय या अखत्यारीत राहूनसुद्धा अक्षरशः कटेकोर पा कायद्याचं पालन करूनसुद्धा आम्ही दहा तारखेपासनं एवढ्या भर थंडीमध्ये भुकेले तान्हेले आमचं पूर्ण राज्यभरातून हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी जमात बांधव जमा झाले होते. तरीसुद्धा या ठिकाणी शासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी यांच्याकडनं कुठलंही प्रतिनिधी मंडळ किंवा शिष्टमंडळ या ठिकाणी भेट घ्यायला आले नाही. म्हणून आम्ही या शासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या जर असंच जर चालू राहिलं तर लोकशाही निश्चितच या ठिकाणी धोक्यात राहील. आणि यांचा जो आरोप आहे आमच्या जमात बांधवांवर की यांनी या ठिकाणी कुठे टावरवर चढून या ठिकाणी विरोध केला तर निश्चितच विरोध होणारच आहे. आपण या ठिकाणी चार ते पाच दिवस झाले जर भुकेले आमचे जे माईबाप त्या ठिकाणी बसलेले आहे, महिला भगिनी या ठिकाणी यांना अमानुष मारहाण झालेली आहे, अत्याचार झालेला आहे या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडनं. आणि निश्चितच प्रशासन हे आमचं आंदोलन याच्या पंचवीस तीस आमदार यांच्या भरोशावर आणून पाडण्याचा प्रयत्न करत आहे. त्या ठिकाणी फडणवीस साहेब असतील, शिंदे सरकार असतील, यांनी आम्हाला या विधानसभेच्या अगोदर आम्हाला या ठिकाणी भरपूर असे आश्वासनं दिलेले आहे. आमच्या मूलभूत हे आहे. आणि पत्रकार बांधवांना सुद्धा मी कळकळीची विनंती करतो, आम्ही कुठल्याही प्रकारचं मागत नाही आहे. आपण वारंवार प्रसारमाध्यमांना जे टाकतो आहे की आम्ही आंदोलन आम्हाला उपोषण यासाठी केलेलं आहे की आम्ही प्रमाणपत्र मागतोय, आम्ही मागत नाही आहे. ऑलरेडी आम्ही घटनेमध्ये आहे, आम्हाला फक्त आमचा मूलभूत अधिकार द्या. आम्ही त्या या ठिकाणी हे म्हणतोय. आम्ही देवाभाऊ फडणवीस यांना सुद्धा आग्रहाची विनंती आहे, त्यांनी तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या याच्यामुळे आम्ही निश्चितच याला वेगळं या शासनाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आहे.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान, संग दिल आमचा नेता. तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
मन भवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर चले ना मगर चले बस कहर चले जब आवे सिंघम. बुरों को खींच के खींच के धूल दलीच के रह पट पड़ जाए, भलों को खींच के खींच के बाहों में भींच के जब भी मिल जाए, न किसी से ये कम बड़ा इसमें है दम, नर सिंह है ये सिंघम. मन भवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर चले
हसून नाही रे हसून आला, भल्या भल्यांचा वादा केला. हसून नाही रे हसून आला, भल्या भल्यांचा वादा केला. गुणपती
मन भवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर चले ना मगर चले बस कहर चले जब आवे सिंघम. बुरों को खींच के खींच के धूल दलीच के रह पट पड़ जाए, भलों को खींच के खींच के बाहों में भींच के जब भी मिल जाए, न किसी से ये कम बड़ा इसमें है दम, नर सिंह है ये सिंघम. मन भवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम. ना मन भवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर चले ना मगर चले बस कहर चले जब आवे सिंघम. बुरों को खींच के खींच के धूल दलीच के रह पट पड़ जाए, भलों को खींच के खींच के बाहों में भींच के जब भी मिल जाए, न किसी से ये कम बड़ा इसमें है दम, नर सिंह है ये सिंघम. मन भवर उठे तन सिहर उठे जब खबर लेके आवे सिंघम.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.